नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या Naad sanskruticha ह्या चॅनलवर. तर आज आपण जे नंदकुमार अष्टक जे सुरू केलेलं आहे त्याचा आपण दुसरा पुढचा श्लोक घेणार आहोत. एक पहिला श्लोक आपण घेतला, दुसरा पुढचा श्लोक आज आपण नंदकुमार अष्टकमचा घेणार आहोत. तर सुरू करूया नंदकुमार अष्टक. दुसरा श्लोक या. सुंदर वारिजवदनम, सुंदर वारिज वदनम निर्जित मदनम, सुंदर वारिज वदनम निर्जित मदनम आनंद सदनम, आनंद सदनम मुकुटधरम, मुकुटधरम. सुंदर वारिजवदनम निर्जित मदनम आनंद सदनम मुकुटधरम, सुंदर वारिजवदनम निर्जितमदनम आनंद सदनम मुकुटधरम. गुंजाकृतिहारम, गुंजाकृतिहारम, गुंजाकृतिहारम विपिनविहारम, विपिनविहारम परमोदारम, परमोदारम चीरहरम. गुंजाकृतिहारम विपिनविहारम परमोदारम चीरहरम. सुंदरवारिजवदनम निर्जितमदनम आनंदसदनम मुकुटधरम. गुंजाकृतिहारम विपिनविहारम परमोदारम चीरहरम. वल्लभपटपीतम, वल्लभपटपीतम कृतौपवीतम, वल्लभपटपीतम कृतौपवीतम करनवनीतम, करनवनीतम विबुधवरम, विबुधवरम. वल्लभपटपीतम कृतौपवीतम करनवनीतम विबुधवरम.
भजनंदकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरम. भजनंदकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरम. एकदा पुन्हा म्हणून दाखवते पूर्ण आणि मग पुन्हा एकदा मागचा आणि पुढचा दोन्ही पण आपण घेऊया. सुंदरवारिजवदनं निर्जितमदनं आनंदसदनं मुकुटधरं गुंजाकृतिहारं विपिनविहारं परमोदारं चीरहरं वल्लभपटपीतं कृत उपवीतं करनवनीतं विबुधवरं भजनंदकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरम. आपण मागचा आणि हा दोन्ही श्लोक सोबत घेऊया. मागचा मला तर वाटतं घ्यायची गरज नाही, पण आजच्या दिवस घेऊया, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मागचा श्लोक, पहिला श्लोक बऱ्याच वेळेस म्हटलेली आहे. तर आपण आज हे दोन्ही घेऊन टाकू आणि मग पुढच्या वेळेस दुसरा आणि तिसरा असे घेऊ. सुंदर गोपालम उरवनमालम नयनविशालं दुःखहरं वृंदावनचंद्रमानंदकंदं धर परमानंदं धरणीधरं वल्लभघनश्यामं पूर्णकामं अत्यभिरामं प्रीतिकरं भजनन्दकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरं. सुंदरवारिजवदनं निर्जितमदनं आनन्दसदनं मुकुटधरं गुंजाकृतिहारं विपिनविहारं परमोदारं चीरहरं वल्लभपटपीतं कृत उपवीतं करनवनीतं विबुधवरं भजनन्दकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरं भजनन्दकुमारं सर्वसुखसारं तत्त्वविचारं ब्रह्मपरं. मागच्या व्हिडिओंना जशी साथ दिली तशी ह्या पण व्हिडिओला देत चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.